नमस्कार, मी ओंकार गायतडके आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आपल्यासोबत आहे चल हल्ला बोल या चित्रपटाचे सहदिग्दर्शक व छायाचित्रकार ओंकारजी भालेराव सर. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, आपला प्रवास कसा झाला या चित्रपटाचा.
खरं तर ओंकार, मी तुझ्या मनापासून पहिले आभार मानतो की या ठिकाणी तुम्हाला मुलाखतीसाठी बोलवलं. आता विषय चल हल्ला बोल. खरं तर चल हल्ला बोल हा सिनेमा माझ्या आयुष्यातला एक वेगळा सिनेमा होता. खरं तर गेले 4 ते 5 वर्ष झालं मी सिनेमा क्षेत्रामध्ये काम करतोय. 2021मध्ये मला महेशजी बनसोडेंचा फोन आला की ओंकार, आपण असाच सिनेमा करतोय. आणि मला वाटतं त्यावेळेस मी पुण्यामध्ये माझ्या एका सिनेमाचं प्रीचं प्रोडक्शनचं काम सुरू होतं आणि त्यावेळेस महेशजींचा मला फोन आला की ओंकार, आपण एक आंबेडकरी चळवळीवरती एक सिनेमा बनवतोय. आणि खरं तर आंबेडकर चळवळ म्हटलं की माझ्या जवळचा विषय, जिव्हाळ्याचा विषय, म्हणजे पहिल्यापासूनच शाहू फुले आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचा प्रभाव माझ्यावरती राहिले. आणि मी त्यावेळेस कुठलाही विचार न करता सरांना हो म्हटलं आणि सुरू झाला तो प्रवास. खरं तर त्यावेळेस त्या सिनेमाचं बजेट काय होतं, काही गोष्टी याच्याकडे मी लक्ष दिलं नाही. तर हा एक सिनेमा समाजातील गोष्टी मांडणारा, समाजातील व्यथा मांडणारा हा सिनेमा होता आणि मी त्यामुळे मी लगेच हो म्हणून टाकलं. आणि त्यानंतर सुरू झाला सगळा प्रवास. त्यानंतर सरांनी मला एक जबाबदारी दिली की सहदिग्दर्शकाबरोबरच तुला ह्या सिनेमाचा छायाचित्रकार म्हणून हे काम करायचं आहे. मला अजून आनंद झाला की ठीक आहे, चला, ह्या एवढ्या मोठ्या समाजावर व्यथा मांडणाऱ्या सिनेमामध्ये मला सहदिग्दर्शक आणि छायाचित्रकार म्हणून काम करण्याची संधी भेटली होती. आणि ह्या सिनेमाला खरं तर कुठल्याच प्रकारचं बजेट नव्हतं. खरं तर हा भारतातला, जगातला पहिला असा सिनेमा आहे की हा सिनेमा लोकवर्गणीत बनलाय. म्हणजे हा सिनेमाचं शूटिंग आमचं सांगली जिल्ह्यातील खरशिंग असेल, देशिंग असेल, त्यानंतर कवठे महांकाळ, खंडेराजुरी ह्या भागात हा सिनेमा शूट झालाय. तर तिथले जे ग्रामस्थ असतील त्यांनी आम्हाला खूप सारा सपोर्ट केला. म्हणजे ह्या सिनेमाच्या प्रोसेसमधली सगळीच लोक असतील, म्हणजे या सिनेमाचे डिरेक्टर महेशजी बनसोडे असतील, त्यानंतर माझी जी टीम होती असिस्टंट डिरेक्टरची, म्हणजे त्यामध्ये अंजली खारगे असतील, त्यानंतर उपासना सुर्वे असतील, सोहा असेल, म्हणजे ती यात अभिनेत्री म्हणून पण काम करते. खरं तर हा विषय हे झाला टेक्निकल टीमचा गोष्टी होत्या. आणि या सिनेमात कलाकार असा कोणता मोठा कलाकार नव्हता, म्हणजे की आपण जर स्टारडमवाला कलाकार, A+ artist असे कोण नव्हते. खरं तर आर्टिस्ट माझ्या नजर आर्टिस्ट हा A+ किंवा B+ हा आर्टिस्ट हा कलाकार हा कलाकार असतो. आणि महेश बनसोडे आम्ही निर्णय घेतला की आपण सगळे असे कलाकार घेऊयात का ते आपल्याला ह्या चळवळीत सहकार्य करतील, सपोर्ट करतील. आणि खरं तर मला एक सांगायला आज नक्कीच आवडेल की आपल्या जुन्नर तालुक्यातील अभिनेते अभयजी वावळ असतील, ते ह्या सिनेमामध्ये मध्यवर्ती भूमिका करतात. ते खरं तर ही स्टोरी एक 6 मुलांवरती आधारित आहे की जे की आंबेडकरवादी विचार घेऊन पुढे जातात. म्हणजे त्यामध्ये म्हणजे योगेशजी पालवे असतील, त्यानंतर बंटी जावीर असेल, त्यानंतर अभिजित धोत्रे असतील, ही सर्व सोहा बनसोडे असेल, त्यानंतर रेश्मा चव्हाण असेल, हे सर्व ॲक्टरांची मांदी आली. खरं तर परफॉर्मन्सवाले हे सर्व जे ॲक्टर होते त्यांनी खूप छान प्रकारे काम केलं. आणि टेक्निकल जर म्हणाल तर माझ्यासोबत आर जावेद म्हणून मुलगा होता की जो मला सपोर्टिव्ह ॲज अ छायाचित्रकार म्हणून काम करत होता. तर ह्या सिनेमाला असं टेक्निकली काही वेगळं बजेट नव्हतं की म्हणजे खूप सारे मोठे कॅमेरे, मोठ्या लाईट्स अशा काही गोष्टी नव्हत्या. परंतु आम्ही अवेलेबल गोष्टीमध्ये खूप छान हा सिनेमा करायचं ठरवलं आणि सुरुवात झाली त्या सिनेमाची. सिनेमाचा मुहूर्त झाला 1 मेला आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. सुरू गोष्टी अशा झाल्या, सुरू हळूहळू आम्ही सिनेमा कंप्लीट कंप्लीट करत गेलो. त्यामध्ये म्हणजे आम्ही हा सिनेमा म्हणजे चल हल्ला बोल हा नक्कीच सिनेमा काय आहे, तर चल
ओमकारजी, मी तुम्हाला 2 मिनिटं थांबवतो.
हां.
तुम्ही बोलले की ह्या चित्रपटाचं काही बजेट नव्हतं. दुसरा प्रश्न असा की या चित्रपटाला किती काळ लागला बनवायला? तिसरा प्रश्न असा की या चित्रपटात किती कलाकार, किती जण काम हे केलं?
म्हणजे आता बघ ओंकारजी, तुम्हाला सांगायला गेलं तर ह्या सिनेमामध्ये पाहायला गेलं तर टोटल आम्ही 70-80 लोकं होतो. म्हणजे टेक्निकल असतील, कलाकार असतील किंवा बाकी सगळे जे सपोर्टिव्ह लोकं होते, म्हणजे काही केटरिंग डिपार्टमेंट असेल, ट्रॅव्हलिंग, असे सगळे टोटल आम्ही 70-80 लोकं होतो. खरं तर 70-80 लोकं सांभाळायचं म्हणजे काय खूप मोठी गोष्ट आहे. खरं तर सिनेमा ना हा एक वेगळाच विषय आहे की ज्या थ्रू आपण समाजातले प्रश्न मांडू शकतो, समाजातील व्यथा मांडू शकतो. म्हणजे मी पर्सनली सिनेमांबाबत असं विचार, म्हणजे जर तुम्ही माझे या आधीचे सिनेमे पाहिले तर खरं तर मी 2021 मध्ये पण सिनेमा केला होता विपरीत नावाचा, जो की स्वतः मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी तो सिनेमा स्वतः प्रमोट आणि लॉन्च केला. खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर जो माझा प्रवास सुरू झाला, म्हणजे त्या अगोदर मी काम करतो, त्यानंतर मला एक ग्रीप भेटली आणि मला वाटलं की यार सिनेमा फक्त मनोरंजन आहेच, मनोरंजनाबरोबर आपण समाज प्रबोधन कशा पद्धतीने करू शकतो, आपले विषय कशा पद्धतीने लोकांपर्यंत मांडू शकतो, त्यातनं तो माझा प्रवास सुरू झाला. आणि प्रवास सुरू झाला त्यानंतर हल्ला बोल भेटला. म्हणजे आत्ता मी तुम्हाला ज्या सिनेमाचं सांगतोय हा सगळा सिनेमाचा शूट झाला साधारणतः 30-32 दिवसाचा शूट होतं आणि ते आम्हाला काही कारणास्तव 27-28 दिवसातच उरकावं लागलं. ज्यावेळेस तिथल्या प्रस्थापित काही लोकांना कळले की हे आंबेडकरवादी आंबेडकर चळवळीवरती सिनेमा बनवतात या, म्हणजे जे समाजातले जे लोक आहेत की जे ह्या गोष्टीला सपोर्ट नाही करत किंवा या गोष्टींना त्या पद्धतीने हँडल नाही करत, त्या लोकांनीही बऱ्याच प्रकारे विरोध करायचा आम्हाला प्रयत्न केला. पण या सगळ्या गोष्टीमध्ये माझ्यासोबत महेश बनसोडे सर, म्हणजे आम्ही सगळे एकत्रित होतो, माझी टीम असेल, महेश बनसोडे सर असतील, आम्ही सर्व एकत्रित येऊन ह्या संकटाला सामोरे जाऊन सिनेमा 28 दिवसामध्ये कंप्लीट केला. सिनेमा खरं तर कंप्लीट झाला, पण त्यानंतर प्रोसेस खराब प्रोसेस होती ती म्हणजे सेन्सॉर बोर्डाची. आणि सेन्सॉर बोर्डाच्या प्रोसेसला आम्ही सिनेमा 2024मध्ये आम्ही तो सिनेमा सेन्सॉर बोर्डकडे पाठवला. त्यानंतर घडलं असं की आम्ही ज्यावेळेस सिनेमा सेन्सॉर बोर्डकडे पाठवला त्यावेळेस ज्यावेळेस सिनेमाचं चेकिंग वगैरे झालं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही प्रकारचा कट सांगितला नव्हता आणि आम्हाला एक ठीक आहे ओके सिनेमामध्ये काही म्हणजे आक्षेपार्ह नाही असं म्हणून आम्हाला त्यांनी डन सांगितलं. परंतु एक महिन्यानंतर आम्हाला एक लेटर आलं आणि त्यामध्ये साधारणतः 12 ते कट होते सिनेमाला.
म्हणजे खरं तर ते कट ना ॲक्चुअली आक्षेपार्ह नव्हतेच तसं पाहिलं तर. कारण त्यातलं एक जागरण गोंधळी म्हणजे मुरळ्यांचा एक सीन होता. तो सीन खरं तर त्यांनी कट करायला लावला होता. त्यानंतर काही मंदिराचे सीन्स होते. ते सीन्स आम्हाला कट करायला लावले होते. खरं तर ज्या सीनमधनं आपली संस्कृती, भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती त्या सीनमधनं दिसते, ते सीन आम्हाला खरं तर काढायला लावले होते. कुठेतरी वाईट वाटलं की आपली संस्कृती ही का हे सीन कट करायला लावलं हे आम्हाला काही कळतच नव्हतं. परंतु त्यावेळेस आम्ही म्हणजे महेश बनसोडे सर होते. आम्ही सगळे या प्रक्रियेसोबतच होतो. आम्ही त्यांना प्रश्न विचारले, परंतु आम्हाला त्यांचा इतकासा प्रतिसाद भेटत नव्हता की हे सीन का कट करायला लावते काय वगैरे नाही का. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आमचे 7 ते 8 महिने गेले, 8-9 महिने गेले. त्यानंतर अचानकपणे म्हणजे मी घरी बसलो होतो आणि दुपारी मी सहज ते म्हणजे सहसा मी कधी टीव्ही पाहत नाही. मी टीव्ही ऑन केला आणि न्यूज चॅनल ओपन झाला आणि त्या न्यूज चॅनल एक बातमी होती, "Who is Namdev Dhasal?" आणि मला मला महेशजींचा फोन आला की "ओंकार, तू जर टीव्ही ऑन केला तर तू पाहशील तर आपल्या सिनेमा जी नामदेव ढसाळ साहेबांची जी कविता होती, त्या कविता सुद्धा आपल्याला सेन्सॉर बोर्डाने काढायला लावली. खरं तर इतका मोठा कवी, जागतिक दर्जाचा कवी नामदेवजी ढसाळ साहेब यांनी खरं तर आपल्या कवितांमार्फत असेल किंवा आपल्या साहित्यांमार्फत समाजामध्ये प्रबोधन करण्याचं कार्य केलं. आणि त्या इतक्या मोठ्या माणसाची कविता जर सिनेमात आक्षेपार्ह जातीये, सेन्सॉर बोर्ड काढायला लावतं, तर हे कुठेतरी चुकीचं वाटलं. कारण की खूप सारे सिनेमा बनतात, खूप साऱ्या विषय आपल्यापर्यंत येत असतात आणि जर अशा पद्धतीने जर या म्हणजे आपल्याला जर पाहिलं तर ॲनिमल सारखा सिनेमा जर आपल्याला चालतो म्हणजे आणि ज्या सिनेमातनं आपली संस्कृती, आपलं कल्चर, आपले अधिकार, आपले हक्क आपल्याला सांगण्याचा प्रयत्न एक दिग्दर्शक करतो, एक लेखक करतो, त्यावेळेस कुठेतरी हे खटकतं. हे कुठेतरी मला असं वाटतं चुकीचं आणि थांबवलं गेलं पाहिजे. त्यानंतर परत प्रवास तो सुरूच होता. त्यानंतर खूप सारे मंत्री असतील, उदयजी सामंत साहेब असतील, रामदासजी आठवले असतील, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असतील किंवा आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांनीच आम्हाला सपोर्ट केला. नंतर आपण जर पाहिलं तर सिनेमासृष्टीचे हेमंतजी ढोमे सर आहेत ते असतील, कैलास वाघमारे असतील, चिन्मय सुमित असतील, या सगळ्या लोकांनी महाराष्ट्रभर गेले 2 महिने अजूनही ते नामदेव ढसाळ साहेबांच्या कवितांचं वाचनाचा कार्यक्रम ते अविरतपणे करतात. कुठेतरी आम्हाला बरं वाटतं की ही जी लोकं आहेत ती आम्हाला सपोर्ट करतात, सगळ्या गोष्टी करतात. आणि हा लढा फक्त माझा किंवा आमचे दिग्दर्शकाचा महेश बनसोडे किंवा आमच्या सिनेमात कलाकार असतील, टेक्निकल असतील, ह्या लोकांचा नाहीये. तर हा सर्वस्व हा मुद्दा एका समाजाचा पण म्हणता येणार नाही, तर जी लोकं आहेत समाजामध्ये ज्यांना अन्याय अत्याचार होतात, मी पर्टिक्युलर कोणती कास्ट किंवा कोणत्याही गोष्टी असं मी डायरेक्टली सांगत नाही. मला म्हणायचे जी लोकांना समाजामध्ये चुकीची वागणूक भेटते, त्यांचे अधिकार त्यांच्याकडनं घेतले जातात किंवा त्यांच्या अधिकाराचा वापर त्यांना करता येत नाही, ह्या प्रत्येकाचे प्रश्न मांडणारा हा सिनेमा आहे. हा सिनेमा लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचला गेला पाहिजे असं मला वाटतं.
ओंकारजी, आता सेन्सॉरने तुम्हाला मान्यता दिली आहे चित्रपटासाठी. आता हा चित्रपट कधी रिलीज होणार व तुमची पुढची वाटचाल कशी असणार आहे?
खरं तर या सिनेमाला सेन्सॉर भेटला असेल, पण ह्या सेन्सॉर ज्यावेळेस भेटलं त्यावेळेस आमच्यासोबत जे काही नेते होते, जे आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते होते, पत्रकार बांधव होते, म्हणजे इव्हन समाजातला प्रत्येक पार तळागाळातला माणूस जो आमच्यासोबत ह्या लढ्यात सहभागी होता ना, त्यांचे मी पहिले मनापासून आभार मानतो की त्यांच्या सपोर्टमुळे हा सिनेमाला आज फायनली सेन्सॉर भेटले. आणि हा सिनेमा खरं तर पुढच्या 1-2 महिन्यामध्ये आपल्या सर्व महाराष्ट्राच्या भेटीला येईल. एक चांगला विषय तुम्हाला नक्कीच या सिनेमातून पाहायला मिळेल आणि हा सिनेमा लवकरच तुमच्या सर्वांच्या भेटीला येईल. भेटूयात आता लवकरच आपण सिनेमागृहात.